मानवत शहरात अब्दुल सत्तार मास्टर यांच्या मार्गदर्शनाखाली गालिबनगर येथे मास्टर असीन खान हे गेल्या काही वर्षापासून कराटे क्लास घेत आहेत. या क्लासमध्ये 50 विद्यार्थी कराटे प्रशिक्षण घेत आहेत. दिनांक 7 डिसेंबर रोजी गालिबनगर येथील कुरेशी मंगल कार्यालय येथे विद्यार्थ्यांची कराटे स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये उत्तीर्ण होणाऱ्या विद्यार्थ्यांना येलो, ऑरेंज, ग्रीन बेल्ट व प्रमाणपत्र मानवत पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक नारायण घोरपडे, बीड जामदार शेख मुन्नो यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष बशीरभाई गुत्तेदार सेलुवाले हे होते. प्रमुख उपस्थिती मानवत पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक नारायण घोरपडे, बीड जामदार शेख मुन्नो, हाजी रफिक कुरेशी, मास्टर बालाजी शिंदे, मास्टर सुरेश देवर्षी, मोहम्मद सिद्दीकी बागवान, शेख कदीर, शेख खिजर, रफिक कुरेशी, फारुख कुरेशी, उद्योजक नसीर बेलदार यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये बीड जामदार शेख मुन्नू यांनी आपले मनोगत व्यक्त केले. म्हणाले की फक्त खेळ म्हणून न पाहता कराटे खेळ याचे प्रशिक्षण स्वयंरक्षणाकरता घेतले जाते आणि या खेळाची विविध स्पर्धा सुद्धा आयोजित केल्या जातात व आपणही विविध स्पर्धांमध्ये सहभाग नोंदवावा व मानवत शहराचे नाव पुढे महाराष्ट्रामध्ये गाजवावे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक विलास खरात यांनी केले, तर आभार प्रदर्शन असीर मास्टर यांनी मानले. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांसह पालकांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कराटे प्रशिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या ग्रामीण मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. बातमी पूर्ण पाहून लाईक व शेअर करा. ग्रामीण मराठी न्यूजसाठी संपादक शेख नईमुद्दीन कौसडीकर.